काय नाही का भेटत?
नाही ना.
ए बा, मम्मी कुठे आहे?
त्याला नाही काय कळत नाही.
आई चल घरी, मला घेऊन चल तुझ्या घरी. चल ना. कुठे आता ते घर कुठे?
खूप सारे लोक पण पाहून घाबरलं.
इकडे हेच घर वाटतं ना?
हेच घर आहे.
ते गेले काय
पांघरून घेऊन निघाला काय?
नाही त्याला
बसायला देते आपल्याला.
बसायला.
त्याला नाही.
हो, ते काय ते आहेत ना, ते त्याचे वडील आहेत ना ना
इकडे आवाज येतोय जसा त्याचा.
बरोबर.
दुपारी
दुपारी निमाताई आहे का?
निम्मेला बोलो.
काय हो सर?
काय बरे आहेत का?
हा बरे.
दुपारी थांबा तुम्ही, लय उलट पालट करशाल.
शिंदे. हा, हे काही आलं ना ताई, हेच तर पाहिजे आपल्याला.
मग तिकडे चला आपल्या तिकडे तिकडे
नाही नाही नाही,
ऐका, आता हे जपून ठेवायचं, हे त्याचं कार्ड आहे, कळलं का?
हा हा
कुठलंही काही. आणि आता हे जे म्हटले की अं, हे मिळाले पण आम्हाला काहीच मिळत नाही, तर असं होणार नाही.
हा हा
आता ह्याच्यासाठी परत दुसरा फॉर्म भरायचा, त्याला म्हणायचं संजय गांधी योजना.
हा हा.
तर ते संजय गांधीचं करायचं म्हणजे याला आपल्याला महिन्याला पैसे मिळतील. या मॅडम आहेत.
या मी तुमची तिथं नाही का ती बाई आहे ती ताई, त्यांना मी सांगितलं तर आमचं म्हातारं वारलं का नाही, मग नाही मग माझी गडबड होती का नाही, मग त्यांना सांगितलं कार्ड आलंय म्हणून भाऊंना सांगा, पण त्यांनी तुमच्या सांगितलं नाही.
हा हा अहो तू हा बोल. हम्म.
मग ती मला म्हटले तुम्हाला वेळ भेटन तेव्हा अजून फॉर्म आपण भरला ना तिथं जा आणि मग हे ना या काही मी तिथून काढून आणलं.
हा ऐका, आता विषय काय झालाय, आज आहे एकतीस तारीख, म्हणजे आता ह्या वर्षीचं संपलं.
हा
आता जर तुम्ही जर मला तेव्हा मी तुमच्या मागे लागलो होतो का नाही, कार्ड आले का, कार्ड आले का?
बरं तर नव्हतं ना आलं सर.
हा नाही, हरकत नाही, हरकत नाही. पण हे जपून ठेवायचं ताई.
मग हा
आता याचं कलर झेरॉक्स करायचं, हा, आणि कोणी दाखवायचं का ते झेरॉक्स दाखवायचं.
हा हा
हे जपून ठेवायचं आपल्या पेटीमध्ये.
हा
हा, क- कोणी पण असं इकडे तिकडे नाही टाकून द्यायचं.
हा
हेच व्यवस्थित हेच पाहिजे होतं. आणि त्यांना आलं का त्या दुसऱ्यांना?
हा त्यांना कधीच सगळ्यांच्या आधी आलं पण याला लेट आलंय का नाही.
हा, तर मग आता परत पुढच्या वेळेस आहे ना, तुम्ही परत कागदपत्र घेऊन या, आपण दुसरा फॉर्म भरायचा, म्हणजे तुम्हाला महिन्याला त्याला पंधराशे रुपये मिळतील.
हा हा
आणि त्याच्या पंधराशेवरून तुम्ही दोघांनी भांडायचं नाही, त्याचे त्यालाच
नाही
नाही नाही नाही.
ठेवायचे.
नाही तो तो विषय नाही.
हा, नाही तर नाही तर हे तू तुम्हाला म्हणणार दे त्याचे पंधराशे रुपये, आणि तुम्ही म्हणायचं दे दे त्याचे पंधराशे रुपये.
जर आमच्या म्हातारे ना कुठं का आंबे आपण जायचं तेव्हा आजारी होते बघा, ते मग ती मग आमची लय गडबड होती का नाही.
हा हम्म हम्म
हे दुसरे कागदपत्र.
नाही नाही, तेच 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 तेच. हा, ते शाळेचे आहे. ते ऐका, हे आता काही कामात नाही, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जपून ठेवा, पण ते काही कामाचं नाहीये.
हा
हे मात्र फार काही झालं तरी चालेल, पण हे हलून नाही द्यायचं. हा
हा
त्याचे कलर प्रिंट काढायला.
हा आता थांब, याच याच
याचे ना दोन चार झेरॉक्स काढायचे, कलर प्रिंट, पाच पन्नास रुपये जातील.
हा
हे कार्ड काढायचंच नाही, तेच वापरायचं, ते कलर प्रिंट काढून.
हा हा
ते कार्ड आहे का नवीन
हे
नाव युटे का ते खाली
तुम्ही ते ओरिजिनल ते तसं ठेवायचं.
अं, हे कार्ड बनवायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
हा
की असं कार्ड बनवावं लागतं?
आम सरांनी सांगितलेलं.
सरांनी
अच्छा. आणि मग अ, हे तुम्ही कुठे जाऊन बनवलं कार्ड?
कुठून आलं ते आम्हाला?
आम्ही औंधला जाऊन बनवलं.
औंधला म्हणजे पुण्याला.
हा हा.
किती वेळा जावं लागलं तुम्हाला?
आम्हाला दोन वेळा जा- गेलो आम्ही.
दोन वेळा. कसे गेलात?
गाडी करून.
गाडी करून.
हा.
किती खर्च आला तुम्हाला?
किती आला तर बराच आला असेल, एवढी लक्षात
तीन
नाही नाही,
नाही राहत.
माणसांसाठी गाडी नाही.
आम्ही टोटल ताई आपल्याला सात वेळा जावं लागलं, पाच वेळा मी गेलो, बरोबर, आणि दोन वेळा तुम्हाला मी नेलं होतं गाडीने.
हा पण हा
तर आपण काय करत असतो, आपण एका अ, माणसाला परवडणार नाही ना,
हा
हं.
म्हणून आपण चार पाच चार पाच लोकांना घेऊन जात असतो असे.
हा.
अच्छा.
कारण आमचं पोर म्हणजे
हा कार्ड येऊन किती दिवस झाले?
अं,
हो, दोन तीन मन झालं पण त्याच्यावर पण
दोन तीन महिने.
दोन तीन नसतं नाही, हे महिना झाला असेल, महिना
ते
ते पोस्टाने आलं ते
झाला.
काय
कार्ड आहे.
पोस्टाने आलेलं.
पोस्टाने आलं.
पोस्टाने आलंय.
पोस्टाने आम्ही आणाय गेलो नाही, पोस्टाने आलेलं.
हा, मी म्हटलं होतं ना तुम्हाला पोस्टाने
पोस्टाने येतं ना? हं?
हा
येईल म्हणून.
पोस्टानेच येतं.
चालेल, काय हरकत नाही ताई, अ, चांगलं झालं उलट तुमचं. तुम्हाला बरं वाटतंय ना पण आता?
हा.
हा, पण आता अजून बरं कधी वाटेल, जेव्हा त्याचे पैसे आपण चालू करू तेव्हा.
हा हा हा
हं, हे ठेवलं तुमचं, हे सगळं झेरॉक्स आहे. तर आता सगळ्या झेरॉक्स माझ्याकडे घेऊन यायचं. कधी आणणार आता? तुमची यात्राची गडबड राहू द्या, नंतर कधी आणणार?
हा. मग आता जरा तिकडे पळापळी आहे आमची अजून.
बरं ठीक आहे, चला.
पळापळी राह चालूच राहणार आहे आपली, आपण
हा
कुठे चालला तू?
जेव्हापर्यंत जिवंत राहू पळापळी सुरूच राहील.
हा
पण त्या मुलाचं काम जे करायचं आहे ते लवकर करा. दुसरं जे फॉर्म भरायचं आहे हां ते लवकर भरा आणि त्याचं मग सुरू होऊन जाईल महिना.
हा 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 हा.